कोण कोठले कुणास नकळे संबंध येती कसे काळाच्या उदरात काय दडले कोणी न सांगू शके कोठेही धडा वर्षाला तरी जगी गंगेसी गंगा गंगाबे सटवीचे अक्षर आणि ब्रह्माची रेख कधी कोणास सारोडकर सर आज आपण निलिप्त झाला दानापूर सारख्या गावात जन्माला आलेलं सामान्य कुटुंबातील हे पोहची अभिमान जिल्हा परिषद माध्यमिक उच्च प्राथमिक शाळा जयपूर लांडे येथील आजचा कार्यक्रम पाहून तुमचे आई बाबा नक्कीच खूप प्रसन्न झाले असते आणि मनात म्हणत असेल बाबा रमेश भरून पाहू नायगाव दानापूर सारख्या पारखेड आंबेटाकडी आणि जयपूर लांडे असा तुमचा शैक्षणिक प्रवास अनेक पिढ्यांना खळवत खळवत पूर्णत्वात जात आहे त्या काळ होता तू पॉकेट मनी शब्द सुद्धा ऐकला नसेल कुठल्या तरी एखाद्या कुलीमध्ये हो स्टोला पंप मारून मारून घोटभर चहाच पाणी करायचं आणि अभ्यास करायचा तोही फक्त सेकंड हँड पुस्तकांना परीक्षा फी भरून किती कठीण कर करणं अशा परिस्थितीमध्ये आपण एवढा मोठा प्रवास केला शिक्षण किती उंच आले काय एवढं करूनही नोकरी मिळाली ती काही सुखासुखी नाही मिळाली मेहकर तालुक्यातील नायगाव गावी कमी लोकसंख्या असलेलं गाव शाळेत जिथे मुलं नीट येत नाही अशा मुलांना शाळेची गोळी लावणे किती कठीण कर्म असेल अशा मुलांना शाळेची गोडी लावून निकाल तयार करणे विविध स्पर्धा नवोदय परीक्षा मार्गदर्शन स्कॉलरशिप परीक्षा मार्गदर्शन शैक्षणिक साहित्य निर्मिती ग्राम सफाई गायन वादनाची आवड हे सगळं करत असताना तुमच्या पाठीचा कणा सदैव ताठच होता आणि आता अजूनही तसाच राहो प्रत्येक शाळेवरचा प्रवास तुम्ही अप डाऊन करून केला जी गाडी मिळेल त्यांनी प्रवास करायचा कधी एसटीनी कधी ऑटोनी तर कधी मोटरसायकलने कशाना कशाने प्रवास केला हा प्रवास एक दोन वर्ष नाही तब्बल तेहतीस वर्ष हा प्रवास केला आणि आज यशस्वीपणे निवृत्त झाला मातीत ज्यांची मुळ रुजलेली असतात खोलवर फांद्या त्यांच्या पसरत जातात आभाळ तुमच्या कर तुमच्या कर्तुत्वाच्या फांद्या सुद्धा अशाच आभाळ पसरलेले आहेत. सामाजिक ऋणातन मुक्त होणे त्याच बरोबर एक आई वडिलाचा ऋण असत त्यातून सुद्धा तुम्ही मुक्त झालात. आईच आजारपण असो बहिणीच आजारपण असो ते सगळं तुम्ही पचवलं. देणाऱ्यांनी देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. तुम्ही आयुष्यभर देतच गेलात फक्त देत गेला मग विद्यार्थ्याची फी असो गरजूंना मदत असो समाजाप्रती असलेली आपुलकी असो फक्त देतच आलात सारोडकर सर महाभारतात कर्ण म्हणतो वा सुत पुत्रो वा को वा, वा भवानमय दैवा यतम कुले जन्म मधा यतम तुपवर्षून माणूस कुठल्या जातीत जन्माला आला याला काहीच अर्थ नाही त्याच कर्तृत्व कसं आहे त्या कर्तृत्वाने किती मोठा झाला हे महत्वाचं असत पाहिलं ना तर तुम्ही खऱ्या अर्थाने सुशील शुभम मयूर सारखे हुशार मुलं आहे एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून एक पती म्हणून एक वडील म्हणून आणि एक शिक्षक म्हणून आपण यशस्वी ठरला आठवते का तुम्हाला तुमची मुलं सुशील शुभम आठशे नऊशे किलोमीटर वरून विचारत असतील कसे आहात शुभम गुणी मुलं आणि आहेत प्रतिभाईकर सरांनी आधुनिक काळात एकविसाव्या शतकातील आव्हानानुसार परंपरागत शिक्षणासोबतच सखा पांडुरंग नावाचे युट्यूब चॅनेल काढून संपूर्ण परिवार भक्ती संगीताची मेजवानी समाजाला देत आहे त्यांचं संपूर्ण शैक्षणिक कार्याचं उत्तरदायित्व म्हणून सन्मान म्हणून समाजाने शासनाने वे वेळोवेळी त्यांना पुरस्कृत करून त्यांचा आदर सत्कार केला पंचायत समिती खांपाव म्हणून उत्कृष्ट बी एल ओ पंढरपूर येथे युनिक टीचर अवॉर्ड असो छत्रपती संभाजीनगर येथे आदर्श शिक्षक पुरस्कार असो त्यांना सपत्नीक सत्कार करण्यात आला शिक्षिके पेशातील कार्य जरी शासनाच्या निर्देशानुसार संपत राहू आपले आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी असो असा आशावाद व्यक्त करून आपणास जड अंत करण्याने पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत थांबते